बालयोगी प्रेममूर्ती, कलियुगामधील युगपुरुष असणारे व्यंकट स्वामी महाराज यांच्या चरणी आदरपूर्वक नतमस्तक होतो. वास्तविक बोलण्यासारखं काही नाहीच, परंतु महात्म्याचा अधिकार, महात्म्याची कृपा तुम्हा आम्हावर बरसत आहे. त्या सगळ्या पुण्याईचा ठेवा, त्या सगळ्या पुण्याईचं श्रेय पूजनीय महाराजांच्या चरणी जातं. जे आपल्या जीवनामध्ये 100 वर्ष जगणाऱ्या माणसालाही हा आनंद मिळाला नाही, तो आनंद या पिंपळगाव नगरीमध्ये आम्हा सगळ्या नांदेडवासियांना मिळाला. आणि म्हणून महात्मा कधीही स्वतः तरून जात नाही, आपल्या सोबत कोट्यावधी लोकांना तरून नेतो. महाराज, त्यांना काही अवघड नव्हतं तिकडं सगळ्या संतांना जाऊन भेटण्याचं, काहीच अवघड नव्हतं. पण त्यांनी तुमच्या आमच्या करता भारतवर्षातले समग्र साधू उच्च कोटीचे महात्मे या ठिकाणी आणतात, एकमेव तुमच्या आमच्या उद्धाराकरता. बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, या दृष्टीने वागणारी एकमेव युगायुगामध्ये अशी एखादी मूर्ती जन्माला येते, अवताराला येते की ती इतरांना तोड नसते. महाराज भगवान गोपाल कृष्ण गीतेत सांगताना म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम् अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. महाराज, युगायुगामध्ये असा अवतार होत असतो. माईबापा हो, सज्जना हो, अशा महात्म्याचं दर्शन तुम्हा आम्हासारख्या पामरांना होतंय. हे आपलं खूप भाग्य आहे. या भाग्यानं आपण आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. आणि माझी विनंती आहे सगळ्यांना, नक्की तुम्ही इथलं काही घेऊन जा की न घेऊन जा, पण या पिंपळगाव नगरीमधली माती मात्र कपाळाला लावल्याशिवाय जाऊ नका. कारण भारतवर्षामधल्या सकल संतांचे पाय या भूमीला लागलेले आहेत. मलूक पीठाधीश्वर असणारे अग्रपीठाचार्य महाराजांची पायानं पवित्र झालेली भूमी आहे. मोठे मोठे जगद्गुरु पंचाचार्यांची भूमी आहे. आणि या सगळ्यांना एकत्र करून आपल्या हृदयामध्ये ज्योत तेवत ठेवण्याकरता अखंड तळमळीनं सर्व संप्रदायाचं एक ज्योत करून तुमच्या आमच्या जीवनात ब्रह्मज्ञानाचा रस पाजवणारी महान मूर्ती आहे. महाराजांच्या चरणी अखंड अखंड त्या ठिकाणी शिरसामध्ये प्रणिपात करतो आणि तुमच्या आमच्या जीवनात असेच महायोग प्राप्त व्हावं हीच महाराजांच्या चरणी मागणी करतो. आणि आपण सगळेजण महाराजांच्या उपकारातच राहू. महाराजांचा उपकार फेडणं होत नाही. हजारो जन्म घेतले तरी महाराजांचा उपकार फेडणं होत नाही. या शरीराचे कातडे करून पायात जोडा जरी घातला महाराजांच्या तरी आपल्या जीवनात ते उपकार फेडत नाही. त्यांच्या जीवनात आपण ऋणीच राहू आणि आपण झाली तितकी महाराजांच्या सेवेमध्ये राहू, ही महाराजांच्या चरणी त्या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय आनंद, आनंद.